सुसाईड पॉइंट ठरणाऱ्या कृष्णापूल व कोयनापुला संरक्षित जाळी बसवण्यासाठी मनोज माळी यांचे प्रशासनाला निवेदन जाळी न बसवल्यास बारा ऑगस्ट रोजी करणार कृष्णापुलावर पुलावर रास्ता रोको आंदोलन कराड येथे कृष्णा व कोयना नदीवर असणाऱ्या पुलावरून नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचे प्रमाण वाढले या आहे यामुळे हे पूल सुसाईड पॉईंट बनत आहेत याबरोबरच नागरिक पुलावरून निर्माल्य नदीत टाकून प्रदूषणात भर टाकत आहेत याबाबत प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन कृष्णा व जुना कोयना पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षण जाळ्या बसवाव्यात अन्यथा बारा ऑगस्ट रोजी कृष्णा नदी पुलावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी निवेदनाद्वारे दिला आहे एसपी ओरिजिने आज रक्षा प्रदेशांच्या वतीनं एक निवेदन देण्यात आहे मागील बरेच वर्षापासून कृष्णा पुलावरती सुसाईडचं प्रमाण वाढलेलं आहे सहज कोणी येऊन कोणी असं उडी मार अशा प्रकारची ती पुलाची अवस्था आहे मुळातच हा पूल बांधताना ह्या सगळ्यात विचार करून संरक्षक जाळ्या तिथं बसवून यायला पावत्या याच्यामध्ये पण कुठल्याही प्रकारचं तसं न करता पीडब्ल्यूडी एन एस विभाग असेल तिने त्या सगळ्या न विचार करता त्यांच्या ह्या निष्काळजीपणामुळे किंवा नालायकपणामुळे तिथून जी माग जी सोसायटची झालेली आहेत त्याला जबाबदार ती लोक आहेत असं दिसून येतं याच्यामध्ये मान्य प्राणसाहेबांना आज एक दिले दिलेला आहे की तात्काळ त्या सगळ्या पुलावरती संरक्षक जाळ्या म्हणजे तटरक्षक ते आहे त्याप्रमाणे ते बसलं पाहिजे कोणालाही सहज जाऊन तिथं उडी मारत किंवा चढता आलं नाही पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था तिथं केली पाहिजे जर तसं नस होत असेल तर बारा आठ ला सकाळी अकरा वाजता आम्ही कृष्णा नदी पुलावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे रक्षक प्रतिष्ठान माननीय संस्थापक अध्यक्ष सुशील मोजर यांच्या नेतृत्वाखाली तिथं आम्ही रास्ता रोको आहे असा एक इशारा हा आम्ही ह्या प्रशांत दिला आहे याच्यात तर चिथून पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटसह भेटणार भेटणार आहोत या सगळ्यांनी फ्रान्स साहेबांनी अतिशय तत्परतेनं निवेदन स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्याकरता एक मेल व्हॉट्सअप किंवा ज्या ज्या मार्गे त्यांना पोहोचवेल किंवा डायरेक्ट फोनद्वारे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तात्काळ ह्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही कारवाई करावी अन्यथा रास्ता रोको आहे एवढं सांगतो जय शिवराय